क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक संस्थेच्या हिंदी माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन सिडकोमधील राणेनगर शैक्षणिक संकुलात उत्साहात पार पडलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय पंढरीनाथ थोरे होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं की फक्त अभ्यास करूनच करिअर करता येतं असं नाही, तर इतर कला क्रीडा क्षेत्रात चांगली कामगिरी करून योग्य करिअर करता येतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नेहमी विद्यालयातील इतर स्पर्धात्मक कला क्रीडा प्रकारात सहभागी व्हावे. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष आणि संस्थेचे विश्वस्त भास्करराव सोनवणे यांनी विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा आपल्या भाषणातून घेतला. तसेच येथील प्राचार्य आणि शिक्षकांच्या कामाचे त्यांनी कौतुकसुद्धा केले. यावेळी विश्वस्त दामोदर अण्णा मानकर यांनीही आपले विचार व्यक्त केले. सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून सरस्वती देवी आणि क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य प्रदीप सांगळे यांनी केलं, तर यावेळी उपस्थित मान्यवरांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात मिळवलेल्या नैपुण्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांना प्रशस्तीपत्र, मेडल तसंच विविध बक्षिसं देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नृत्यगीते, समूहगीतं, देशभक्तीपर गीते, लावणी नृत्य, वैयक्तिक गीते, भोजपुरी गीते, एकपात्री प्रयोग असे विविध मनोरंजनाचे कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. या नृत्य आविष्काराने विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमास संस्थेचे विश्वस्त सुभाषराव कराड, संचालक विठोबा राजे फडे, विलासराव आव्हाड, सुरेशराव घुगे, तुळशीराम विंचू, विष्णुपंत नागरे, विजय बुरकुल, संचालिका शोभाताई बोडके, मनपा प्रशासन अधिकारी श्री BT Patil, शिक्षण अधिकारी मोहन चकोर, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र सांगळे, भाजपचे नेते प्रकाश चकोर, विखे पाटील बँकेचे संचालक माणिकराव जायभावे, सामाजिक कार्यकर्ते के. के. सानप, तुकाराम सोनवणे, उत्तर भारतीय सामाजिक कार्यकर्ते पवन जोशी, अतुलजी पांडे, भरोसी यादव तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री के. पी. कापडी आणि श्रीमती गीता बागुल यांनी केलं, तर आभार प्रदर्शन SK. काळे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.